नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 17 तारखेला कासेगाव येथे जयंत केसरी मैदान व महाराष्ट्रातील आगळवेगळे एक मैदान जे बक्षिसाच्या स्वरूपाने होणार आहे. त्या मैदानातील काही नामांकित बैलांचे पैरे मित्रांनो कसे असू शकतात ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्व बैलांचे पैरे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, 17 तारखेला कासेगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानातील जे प्रथम क्रमांकाचे जे बक्षीस असणार आहे ते 1 BHK flat असणार आहे. तर मित्रांनो, सर्व नामांकित बैले या मैदानासाठी उपस्थित राहणार आहेत. तसेच मित्रांनो, बकासुर येणार आहे, मोठा सोन्या असेल, मथुर असेल, सुंदर असेल, भारत असेल, मित्रांनो असे सर्व बैले त्या मैदानासाठी उपस्थित राहणार आहेत. तर मित्रांनो, या सर्व बैलांचे पैरे कसे असू शकतात ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला पाहूया कोणत्या बैलाचा पैरा कोणासोबत असू शकतो. तर मित्रांनो, आपण जे पण पैरे सांगणार आहे ते अंदाजित पैरे असणार आहेत. तर मित्रांनो, कोणकोणते पैरे असणार आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर चला पाहूया मित्रांनो, कोणते पैरे कोणासोबत असणार आहेत. तर मित्रांनो, सर्वात प्रथम महाराष्ट्राचा लाडका एक बैल म्हणजे ज्याने आदत वयात काळ गाजवला व आत्ताही काळ गाजवतो तो म्हणजे पिस्टन 2211. तर मित्रांनो, पिस्टन 2211 सुंदर बैल आहे, अतिशय सुंदर असा बैल धावतो. मित्रांनो, हा बैल पब्लिकने सुद्धा अतिशय सुंदर असा मागल्या मैदानात धावला. बकासुर आणि पिस्टन एका सेमीत पडलेली, त्या सेमीत मित्रांनो सुंदर अशी दोन्ही गाड्यात लढत झाली. तर मित्रांनो, पिस्टनचा पैरा हा रायफल 8181 या बैलासोबत झाला. तर मित्रांनो, ही जोडी अतिशय सुंदर अशी जोडी धावती. या जोडीने खूप सारी मैदाने गाजवली आहेत. पुसेगावसारख्या मैदानात देखील ही जोडी पब्लिकने फायनलला सुंदर अशी पळालेली. तर मित्रांनो, ही जोडी अतिशय सुंदर अशी जोडी पळते. तर मित्रांनो, ही जोडी जर 17 फेब्रुवारीला 1 BHK फ्लॅटच्या या मैदानात पळाली तर मित्रांनो, ही जोडी एक नंबर करण्याची 100% गॅरंटी आहे. त्यानंतर मित्रांनो, मागडे तात्यांचा सुंदर. तर मित्रांनो, सुंदर आणि मथुर ही आपल्याला जोडी पेठनाका या मैदानात पळताना दिसलेली. तर मित्रांनो, ह्या जोडीला अतिशय सुंदर असं स्पीड व सर्वात जास्त स्पीड या जोडीला लागलेलं. तर मित्रांनो, ही जोडी जर 17 तारखेला त्या मैदानात पळाली तर ही जोडी मित्रांनो अतिशय सुंदर अशा प्रकारे जोडी पळेल. मित्रांनो, ही जोडी पब्लिकने सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे पळते व आतून जर ही जोडी लागली तर 100% एक नंबर जोडी करणार. मित्रांनो, एवढे सुपरफास्ट ही जोडी धावते. तर मित्रांनो, सुंदर आणि मथुर हा देखील पैरा होण्याची खूप दाट शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो, सप्तहिंद केसरी भारत. तर मित्रांनो, भारतचा पैरा कोणासोबत असणार? तर मित्रांनो, भारतचा पैरा हा महिब्या या बैलासोबत असू शकतो, कारण का भारतही मित्रांनो आपल्याला 17 तारखे या मैदानात दिसेल. त्यानंतर महिब्याही आपल्याला त्या मैदानात दिसण्याची दाट शक्यता आहे, दिसणारच आहे मित्रांनो. आज महिब्या गोंडी आहे ते मैदानात पळणार आहे. तर मित्रांनो, महिब्या आणि भारत ही जोडी अतिशय सुंदर. मित्रांनो, ही जोडी या जोडीने उडकीच्या मैदानात सुंदर अशी गावली. ह्या जोडीसारखं स्पीड कुठल्या जोडीला लागलं नव्हतं. तर मित्रांनो, ही जोडी त्या मैदानात पळण्याची खूप दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, ही जोडी पळाली तर एक नंबर, ही जोडीसुद्धा एक नंबर करण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो, जो बैल येतो तो म्हणजे महाराष्ट्राचा लाडका वाघ.
बकासुर. मित्रांनो, बकासूरचा पायरा कोणासोबत असेल? तर मित्रांनो, बकासूरचा पायरा चांगलाच असणार आहे. मित्रांनो, बकासुर महाराष्ट्रातील टॉपचा बैल आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा या दोन नंदींपैकी एका नंदी जो सोबत असू शकतो. मित्रांनो, बकासूरचा पायरा एक तर रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा किंवा सातारा एक्सप्रेस बालमा. तर मित्रांनो, या दोन्ही बैलापैकी बकासूरचा एक पायरा नक्कीच असू शकतो. तर मित्रांनो, ही या दोन्ही बैलासोबत बकासूर सुंदर असा धावतो. बकासूरला या दोन्ही बैलांसोबत अतिशय सुंदर असे स्पीड लागते. तर मित्रांनो, या दोन्ही बैलापैकी कोणत्याही बैलासोबत जर बकासूरचा पायरा झाला तर बकासूर 100% या मैदानात एक नंबर करणार व 1 BHK फ्लॅटचा मानकरी होणार. तर मित्रांनो, बकासूर नक्की कोणत्या बैलासोबत पळेल ते आपण नक्कीच पुढल्या व्हिडिओमध्ये सांगू. 100% कुठल्या बैलासोबत पळणार आहे ते आपल्याला पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगू. तर मित्रांनो, त्यानंतर जो बैल येतो तो म्हणजे फाजीलराव. तर मित्रांनो, फाजीलरावसुद्धा आता टॉपचा नंदी आहे. तो सुद्धा अतिशय सुंदर असा बैल धावतो. तो बकासूरसोबतही सुंदर असा धावलेला आहे, सर्जासोबतही सुंदर धावलेला आहे. तर मित्रांनो, फाजीलरावचा पायरा हा सर्जा असू शकतो. मित्रांनो, ही जोडी जर पळाली तर ही जोडी सुंदर अशी पळू शकते व ही जोडी एक नंबर करू शकते. त्यानंतर मित्रांनो, जो बैल येतो तो म्हणजे पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी घरणिकीचा राजा. तर मित्रांनो, घरणिकीचा राजाचा पायरा नक्की कोणासोबत असेल? तर मित्रांनो, घरणिकीचा राजाचा पायरा हरण्या 722 या बैलासोबत असू शकतो. तर मित्रांनो, या जोडीने पुसेगाव हिंदकेसरी मैदान अतिशय सुंदर अशा प्रकारे गाजवली. त्यानंतरही पुढील जे काही मैदानात जाईल त्या मैदानातही ही जोडी मित्रांनो कंटिन्यू आपल्याला पळताना दिसली व त्याही मैदानात हरण्याने ह्याने राजाने एक नंबर केला. तर मित्रांनो, ही जोडी जर पळाली तर ही जोडी अतिशय सुंदर अशा प्रकारे ही जोडी पळू शकते व ही जोडी एक नंबर करू शकते. तर मित्रांनो, त्याच्यानंतरचा जो पायरा येतो तो म्हणजे लारा. तर मित्रांनो, लाराही सुंदर असा बैल धावतो. लारासोबत मित्रांनो MM नानांचा राजा या बैलासोबत असू शकतो. तर मित्रांनो, राजा आणि MM लारा असेल ही जोडी अतिशय सुंदर अशी पळते. तर मित्रांनो, राजा आत्ता टॉपचा बैल आहे. राजासारखा पब्लिकने बैल कोणताच पळत नाही. तर मित्रांनो, राजा आणि लारा ही जोडी पळाली तर ही जोडी अतिशय सुंदर अशा प्रकारे आपल्याला त्या मैदानात एक नंबर करताना दिसेल व पब्लिकने पळताना दिसेल. तर मित्रांनो, हे सर्व नामांकित बैलांचे पैरे असू शकतात. हे जर पैरे झाले तर मित्रांनो, हे मैदानात आपल्याला अतिशय सुंदर अशा लढती पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण असेच त्या मैदानासाठी सर्वांनी उपस्थित राहावे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.